हॅलो फ्रेंड्स, तुमचं पुन्हा एकदा स्वागत एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत खारं वांगं किंवा भरल्या वांग्याची भाजी. तर चला कशी बनवायची ते बघूया. खोबरं आणि धने भाजून घ्यायचे आहेत. वांगी चिरून घेतली आहेत अशा प्रकारे. धने आणि खोबरं अगोदर बारीक करून घ्यायचं आहे पाट्यावर. अशा प्रकारे हा मसाला पाट्यावरती वाटून घेतला आहे. आता हा वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हा मसाला वांग्यामध्ये भरून घेतला आहे. आता चुलीवर कढाई ठेवून त्यात तेल टाकून घ्यायचं आहे. तीन पळ्या चम तेल टाकून घेतलं आहे. मोहरी टाकली आहे. कोथिंबीर आणि हळद आणि अंबारी मसाला. त्यानंतर मसाला भरलेली वांगे टाकून घ्यायचे आहे. आता झाकण ठेवून वांगी तेलामध्ये शिजवून घ्यायची आहेत. पाणी न टाकता शिजवायचे आहेत तेलामध्ये. अधूनमधून झाकण काढून वांगे हलवून घ्यायचे आहेत. झाकण काढून बघायचं आहे. कमी जाळावरच वांगी शिजवायची आहेत. वांगी शिजत आली आहे, थोडा वेळ अजून शिजू द्यायचे आहे. उरलेला मसाला या टाकून दिला आहे. थोडा वेळ परतून घ्यायचा आहे आणि नंतर भाजी तयार झाली आहे. चुलीवरून वांग उतरून घेतलं आहे कढाई. अशा प्रकारे वांग तयार झालं आहे. कशी वाटली वांग्याची रेसिपी, साधी सिंपल, हे कमेंट करून सांगा. आवडली तर एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असताल अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.